हाय, गुड मॉर्निंग. तर मस्तपैकी फ्रेश वगैरे झाले आणि आजचा शेवटचा दिवस आहे इथला. आजचा म्हणजे कालचाच होता तसा. आज मला जायचं आहे माझ्या सासरी. तर स्वप्नीला आता घ्यायला येते. तर झाली आठ दिवसाची जी आमची सुट्टी होती ती तर संपलेली. आता दीदी आणि मी आणि कान्हा आम्ही सगळी सोबतच जाणार आहे परत. तर आता मस्त जेवण वगैरे करते. दादा येत आहे तर ते पण येतील, जेवण करतील आणि मग आम्ही निघू. तर मम्मीने आज काय काय मेन्यू बनवला आहे बघू आपण. शेवभाजी, डाळ, इथं काय खीर, भात आणि भजी असा काहीतरी मेन्यू बनवला आहे मम्मीनी. तर चला आता मी पण जेवण करून घेते, कारण नंतर जेवायचं म्हणलं की मग मला जेवण नाही जात निघायच्या आधी. त्यामुळे मी आत्ताच निवांत जेवण करते आणि मग जाते, कारण दरवेळेस असंच होतं, मी निघायच्या वेळेस जेवते मग मला जेवणच जात नाही, मी थोडंसंच खाते, मग मला घरी गेल्यावर परत परत भूक लागते. त्यामुळे आत्ता पटकन जेवण करून घेते. तर चला मस्तपैकी जेवण करते आता. जेवण तर झालं आहे, आता ड्रेस वगैरे चेंज केला. दादा पण येतीलच आता थोड्या वेळात, मग त्यांचं जेवण होईल, मग आम्ही दोघ मग आम्ही दाऊसला जाऊ, कान्हाला आणि दीदीला घ्यायचं आणि मग आम्हाला आमच्या घरी जायचं. तर तुम्हाला माहेरचे ब्लॉग्स कसे वाटले आठ दिवसात कमेंट करून नक्की सांगा. आणि आता परत आता परत सुट्टी कधी माहीत नाही, I think उन्हाळ्यातच असेल, तर तेव्हा परत तुम्हाला माहेरचे ब्लॉग बघायला भेटतील. तुला करमन का आता मी गेल्यावर?
नाही ना, अजिबात करमणार नाही आता.
तो दादू तो दादू आहे ना,
खरंच नाही अगं. बरं झालं दादू दोन दिवस सुट्टी.
पाहिलं ना.
अगं मग तू गेल्यावर तो कॉलेजला गेला असता. हा, मग मला सोबत पण नव्हतं ना, पप्पा जाते. मग आता कसं त्याला रविवार किती आता प सव्वीस जानेवारीची सुट्टी राहील, रविवारची सुट्टी. आता आज एकच लेक्चर होतं, तुला जायचं त्याच्यामुळे तो गेला नाही. त्याला वाटलं दीदी जायची, त्याच्यामुळे तो गेला नाही.
हो, केवढा मोठा त्याग आहे त्याचा. बर,
तुला काय, तू गेल्यावर आम्हाला फोन नाही करीत.
मी विसरते ना ग.
हा, तसं आम्ही नाही विसरत, आम्ही तुला फोन करतो.
हां.
हं? पप्पा तर सारखे म्हणतील गेली हो दीदी, गेली दीदी.
तर आत्ताच माझं आवरलं आहे आणि दादा पण आले, आता ते जेवण करतील आणि मग आम्ही निघू.
गरम होते नंतर.
<laughs> वाढायचं काम चालू आहे, एक साईडला भजे खायचं पण काम चालू आहे.
भूक लागेल एक वाजले.
तर माझी बॅग वगैरे पॅक झाली आहे आणि मम्मीने इथं ओटीसाठी सामान पण काढून ठेवले.
तर आता तुला करमणार नाही का रे मी गेल्यावर?
मला आहे ना आठ तास नऊ तास कॉलेज राहतं, ट्रॅव्हलिंगला एखादा तास जातो, दहा एक तास त्याच्यातच जाते. घरी आल्यावर माझा लय मोठा मित्र परिवार आहे गावात, त्यांच्याकडे मी आलो का फक्त एक तास घरात बसलो जेवण करून त्यांच्याकडे जातो, रात्री अकरा वाजता घरी येतो, त्यानंतर झोपायचं.
पण तू कधी आठवण यायची?
करमायचा विषयच नाही आपल्या लाईफमध्ये अजून तरी नाही.
हा का?
दीड एक वर्ष त्या मित्र जवळ आहे तेवढं काय नाही, दीड एक वर्ष ना आपण चाललो जॉब बिबला जाऊ आता काय नाही तर मग बघू घरीच काहीतरी छोटा मोठा धंदा टाकू आपण, उद्योग करू काहीतरी,
दीड एक वर्ष म्हणजे बायको येईपर्यंत तरी कुक्कुट पालन, वराह पालन है ना.
मच्छीपालन. त्यामुळे.
आता माझं तर आवरलंय, दादांचं जेवण झालं आणि दादा गेले. आमच्या आंटी आहे म्हणजेच त्यांच्या मावशी पण आहे त्या, तर तिकडं गेले दादा. आता ते तिकडून आले की मग आम्हाला निघायचंय. चला बाय बाय. चल मम्मी.
बाय, या लवकर.
हो येतोच. तर चला Finally सुट्टी संपली. आता दीदींना घ्यायला जायचं आणि मग तिथून घरी.
Pleasant and safe drive, and don't forget to wear.
कुठे जायचो आज? लई छान छान ड्रेस घातला भाऊ, फिरायला जायचंय काय? अगो बाई घरी जायचं तुम्हाला? आजी बाबाला भेटायला जायचं? चल येती तू, येती येत नाही तू? येऊ राहिला हो.
काय जर त्याला तुम्ही निघून गेल्यामुळे रुसेल तिकडे नेलं नाही त्याला.
हा दादू
चला घरी जायचं आपल्या आता.
मला फिरायचंय म्हणा निदच घरात. कानाला फिरायची सवय लागली, काना आता खाली राहतच नाही. सारखा आजीला आणि बाबाला म्हणतो मला घेऊन फिरा, घरात चक्कर मारा, है ना दादू? Bye bye bye. नाही ते खायचं नाही, हॅ हॅ करायचंय आपल्याला. अरे खाऊ नाही ती, चांगलं नाही ती.
हा. काय ना कर.
कसं करतो दादू तू? जाय म्हणा व्हिडिओ चालू केला होता.
हा हा.
आल्या आल्या दादू आजीकडे गेला भाऊ आमचं, आम्हाला तर लई भाव खाल्ला होता ना. हम्म?
हसला आल्या आल्या गुगली म्हणले लगेच हसला.
हा का? काकाची आणि बाबाची चालू आहे फिटिंग पाळण्याची.
बॅटरी लावून
हा घर कळलं बरं का त्या.
एक पाय घेऊ दे बाबड्या, आठ दहा दिवस झाले. अय्या, गोड गोड.
ये लय आनंद झाला आम्हाला, दोघांनाच नाही ओळखलं फक्त बाबांना पण ओळखलं.
बसा इकडे.
कानाचं आजचं जेवण बाबांसोबत खेळत खेळत आहे आमच्यासोबत. आज दादू सोबत आम्ही सगळे बघतोय बिग बॉस.
उद्ध्वस्त होतो. ते फोर्सफुली चुकीचं होतं का इंटेन्शन चुकीचं होतं असं कोणाला वाटतं का?
आला आला आता मी हे ठेवणार. काका निघाले आता दिंडी घेऊन आणि दादू झोपलेला होता पण आता उठला. आता आम्हाला पण वरती जायचं आहे झोपायला. Finally गाईज माझ्या माझ्या रूममध्ये आले आत्ता आणि तब्बल आठ दिवसानंतर रूममध्ये येते. तर रूम जशीच्या तशी आहे, जिथली वस्तू जिथं होती तिथंच आहे. यांनी थोडीसुद्धा हलवलेली नाही असं मला वाटतंय. तर हे बघा, हे जे सगळं जे इथं आहे ते तिथंच आहे. त्यांनी अजिबात इकडच्या इकडं पण नाही केलं आहे. इथं पण मी मला असं वाटतं नाही, इस्त्री आली बाहेर, ती इथं नव्हती. आणि हा बॉक्स इथं होता तो इथंच आहे. सगळं जिथलं तिथंच वस्तू ठेवलेलं आहे. आमचे हे बिलकुल इकडची इकडंसुद्धा एखादी आमचे हे एखादी वस्तू बिलकुल इकडची इकडंसुद्धा करते नाही. कशाला उगाच बायको बोलली मग काय करायचं
अरे
काय हो.
कॅमेरा ऑनच राहतो काय सारखा.
तर कसं वाटतंय तुम्हाला माझी सुट्टी संपली आणि मी आले? तुम्हाला करमलं का मी नव्हते?
अजिबात नाही करमलं. काय सांगावं तुला, असं एक एक दिवस एक एक मिनिट असं मी मोजत होतो, कधी येईल श्रुती, कधी येईल श्रुती, कधी येईल श्रुती.
अरे यार, हा का?
काय सांगावं तुला.
मग कसं वाटतंय मी घरी आले?
आता भारी वाटतंय. आता मी मोजणं बंद केलेलं आहे त्याच्या.
अगो बाई. आणि तुमची वृंदावन ट्रिप कशी झाली?
वृंदावन ट्रिप मस्त झाली, पण वृंदावन ट्रिपच्या वरून घरी आल्यावर इतकी जिरली, काय सांग.
शेंबूडच शेंबूड.
शेंबूड पुसू पुसू रुमाल वल्ला झाला आणि रुमाल वल्ला झाल्यावर खिसा सुद्धा वल्ला झाला, एवढा शेंबूड आला.
शी यार,
काय सांगावं तुम्हाला. इस्त्री तू आल्या आल्या इस्त्री याची कशी काय वर?
मी नाही काढली, तशीच आहे. मी सगळं चेक करून गेले होते. मी काय मी ते याच्या आधी तुम्ही यायच्या आधी मी ब्लॉगमध्ये सांगितलं आहे की कोणत्या कोणत्या गोष्टी कुठं होत्या आणि मी आल्यानंतर कोणती कोणती गोष्ट कुठे. तेवढी मी हुशार आहे की माझा नवरा याच्यानंतर काय बोलणार.
इस्त्री मी काढून ठेवली होती, पण इस्त्री आली कशी काय?
तुम्ही काढली, मला असं वाटतं दादांनी सकाळी काढली असं.
हा बरोबर आहे, मी सकाळी आलोच नाही वर.
आणि बाकी तुमचा प्रवास कसा झाला वृंदावन ट्रिपमध्ये?
मस्त झाला माझा प्रवास, मस्त झाला. आम्हाला खूप चांगलं वाटलं तिथं जाऊन, घरी येऊन पण चांगलं वाटलं. बायको नव्हती त्याच्यामुळं आणखी थोडं निवांत वाटलं.
जास्तच चांगलं वाटलं. ठीक आहे. <laughs>
थोडा घासा बसेल अजून, त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही.
माझा पण घसा बसलेलाच आहे, तुम्हाला माझ्या आवाजावरून समजलंच असेल.
कट कर आता आणि गुड नाईट. किती गंध दिसायला लागलोय मी आजारी पडल्यापासून.
तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथून पुढचे आपले व्हिडिओ सासरचे असणार आहे. उद्या काहीतरी स्पेशल आहे आमच्या घरी, तर नक्की बघत राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.